गोड गोजिरी लाज लाजरी काळी तू होणार नवरी. गोड गोजिरी लाज लाजरी काळी तू होणार नवरी. फुला फुलांच्या बांधून माळ, फुला फुलांच्या बांधून माळ,
ए ए देवांशी शांत, चुप बैठ ना थोडा.
लाज लाजरी
क्षितिज, नको करू तसं.
गोड गोजिरी लाज लाजरी काळी तू होणार नवरी.
झालं, संपलं, बसा बसा. हा ना, शिकलात कुठनं? तुझ्या बापाने अशी तोंड लावली होती. अजून लोक नाही आली सुमनला बघायला. चार वाजून गेले, त्याचं मला टेन्शन आहे. तुझं काय चाललंय? त्या घरात फक्त टेन्शन आम्ही दोघांनीच घ्यायचं. काय म्हणायचं, डोक्यात तुवा पडलाय. काय देवाने दोन मुलं दिली आहेत, एक आर्किमिडीज आणि एक मायकल जॅक्सन. सहा वाजून गेले, अजून आले नाही.
आली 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 माई आली.
आले आले आले. मेला रे हा.
आता फार म्हणजे फारच उशीर झालाय. हे देवा गजानना, ह्यांना चांगली बुद्धी दे रे बाबा.
हे शंकरा, बुद्धी दे रे.
तू गपरे, वाट लागली. अरे येतील आता, बेरिंग घेतली, येतील येतील.
उभू दे, द्या उशीर.
अरे ते झोप रे, टेन्शन नको देऊस मला. मला त्याचं टेन्शन आलंय की कोण अजून आलेही नाही. जा बघ, आल्यात का बघ. तू आधी लाडच करत बस, तुला काय काम धंदे? अरे अजून आले नाही.
अहो अण्णा, अण्णा, अण्णा
आले?
अहो तुम्ही त्यांना बोलवायलात की बोलवायलाच विसरले.
आता या घरात कोणाचा मला विश्वास राहिला नाही.
अहो अण्णा, आपण अवश्य प्रश्नच नाहीये. ती सुमन बिचारी कधीची तयार होऊन बसली आहे.
तुम्ही एकामेकांना काय प्रश्न विचारताय? त्यापेक्षा सोल्युशन शोधा ना. विजय, तू सांग.
अण्णा तू सांग, तू सांग विजय, तू सांग.
नाही, तुम्ही सांगा.
माई काय सांगणार? अण्णा येतात, ती कशाला टेन्शन घेईल?
अहो एवढं सांगण्याचं काय आहे तेवढं? खाली वाण्याकडे जा आणि फोन करा आणि सांगा की आजचा कार्यक्रम रद्द.
पुरे पुरे पाच वाजले.
अण्णांच्या चेहऱ्यावर बारा वाजले.
आता ठरलं, मी खालती जातो आणि फोन लावून सांगतो की आजचा बेत कॅन्सल करा. सुमनला सांग की रामूची तयारी करायला.
हा सुमन स्वतःची तयारी करू शकतो.
मग तुला बघायला येणार आहे का?
चल जा.
कसली तयारी?
मला पोचवायची. जा रे जा, टेन्शन नका घेऊ.
मी फोन लावणार.
अगं गणपतराव आहेत का?
ते फोन लावायला चालले.
आपणच गणपतराव का?
काय प्रॉब्लेम आहे का?
नाही नाही, मी सरपोतदारांचा मित्र शृंगारपुरे. तुमची कन्या माझ्या मुलासाठी म्हणजे शेखरसाठी पाहायला आले.
ती आतमध्ये आहे. अहो इथे शोरूम नाहीये.
अहो, माझ्या मुला आणि तुमच्या मुली म्हणजे लग्नासाठी.
अच्छा अच्छा अच्छा, सरपोतदाराचे मित्र शिंगारपूर आहे का? तुम्ही बोलतच नाही.
बरोबर.
या या या. एकाने चहाचा बघा आणि सुमनला बघा आणि थोडा एकानी टाइम झालेला पण बघा. विजय, काय कानपाडून करेल ना तुला?
का?
मी बोललो दामूल आतमध्ये नाही ना?
दामोदर आतच आहे.
मग हा कोण? माझा मामू. अहो अप्पा,
गणपतराव, अहो मी शृंगारपुरे.
अहो इथे नका बसू, तिकडे बसा.
का इथे बसतो ना?
अहो इथे फोन नाही लागत.
अच्छा.
हा इथे इकडे बसा. चहा पाणी आणा.
हो हो, पाणी.
अहो पाणी पुरे.
नाही, मी शृंगारपुरे.
अहो तसं नाही, पाणी पुरे का?
हो हो, पाणी दे.
अहो तुम्हाला एवढा वेळ का झाला?
ज्याच्यासाठी मुलगी पाहायची होती तोच वेळेवर आला नाही.
बरं झालं. आता एक काम करा, पुढच्या सोमवारी चार वाजता. आता चला चला चला. हड हड.
अण्णा, अण्णा, तो माझा मुलगा आहे.
मुलगा आहे म्हटलं टाय घालून आलं मला तसंच वय.
हो.
या या या. अहो इथे नको, इथे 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 इथे.
बस.
पाणी आणा.
अरे हा माझा मुलगा शेखर.
आणि हा माझा मुलगा विजय.
नमस्कार.
बाबा मुलगी पसंत आहे.
हा
ही माझी मुलगी, ती मा- ती माझी सून नाही ना, आणि ती बाजूला दिसते ती ती माझी बायको शांत आहे, लक्षात ठेवा. इथे तू.
तुम्हाला एक मुलगा आणि एक मुलगी का?
हो, मला एक मु- एक मुलगा एक मुलगीच आहे.
अण्णा, मी कोण आता? हा कोण विदुषक?
अहो हा विदूषक नाही, हा मुलगा, हा माझा मुलगा दामू.
मग? अच्छा.
आणि आज आमच्या सोसायटीमध्ये फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे ना, म्हणून लोकमान्य टिळक बनलाय.
वा, चांगलाच कलाकार दिसतोय.
हो, सारख्या जगाला फोफवतो सगळे तो. आणा आणा सुमनला आणा.
हो, आणा आणा.
आवाज आहे.
तयारी झाली का?
अरे
अहो, तुमच्या घराण्याची आणि स्वभावाची सगळी माहिती सरपोतदारांनी दिली आहे.
वा, चांगली दिली की वाईट दिली?
आणि चांगली दिली.
हा.
आणि स- श्रीमंत दामोदर पंतांची नात म्हणजे आम्ही लगेच होकार दिला.
वा, तू बरं केलं तुम्ही.
अण्णा, दामू काय काम करतो?
दामू बरंच काय करतो.
हा, म्हणजे शिक्षण पण खूप झालं असेल मग.
नाही हो, फक्त तेच बाकी राहिले.
हा.
बापरे, आणा सुमनला आणा.
हा ना.
आली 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 सुमन आली.
आली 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 सुमन.
कुठे कुठे कुठे?
ही मुलगी माझी मुलगी सुमन. हो, ही माझी मुलगी सुमन.
अच्छा.
विचारा विचारा, प्रश्न विचारा.
अरे बापरे, साडेपाच वाजले.
मुलीला काय काय येतं?
भरतकाम, शिवणकाम, स्वयंपाक काम, माझी बहीण फार गुणी आहे.
विचारा विचारा, शिक्षण विचारा.
विचारा विचारा, माझी बहीण फार हुशार आहे.
विचार विचार. नाही, मी काय विचारू?
अरे विचारा, झालं.
विचार विचार. हा, विचारतो.
विचारा. अरे विचारशी नाव विचारा.
विचारा विचारा, मुलीला नाव विचारा.
सुमन. काय माहीत, नाव पण माहित नाही.
तुम्ही मुलीला शिक्षण विचारा.
बारावी पास. काय वहिनी, नाव पण माहित नाही. आता आता कठीण प्रश्न विचारा विचारा विचारा. एकावन्नातून जर एक हत्ती गेला तर किती राहिले?
आता वनात एकच हत्ती होता, तो गेला म्हणजे एक पण नाही.
चूक, पन्नास. एकावन्नातून एक गेला. आता चर्चगेट पासून जी दादर पर्यंत जी लोकल ट्रेन येते त्याला किती सिग्नल असतात?
मुज मुज.
तीन, लाल, हिरवा आणि पिवळा. क्रिकेटमधील मॅच फिक्सिंग बद्दल तुमचं काय मत आहे?
विजय, किती वाजले बघ.
पाच चाळीस.
म्हणून विराट कोहली फॉर्म मध्ये आलेत आज. चहा घेणार?
हो हो.
तुम्हाला बघायला आल्यात का?
पकड पकड, गरम आहे. घ्या ना. सावकाश.
हा, वा, छान, व्हेरी गुड. चहा छान झाला होता. पद्धत चांगली.
वा, पद्धत चांगली आहे तुमची.
अरे, माझ्याकडे कोण बघतच नाही. आता का? अहो विचारा विचारा, प्रश्न विचारा. लिहून आणलात का? नाही ना, मग बोला.
नाही नाही.
हा.
काही पण म्हणा, शिक्षणाच्या बाबतीत दामू खूपच हुशार आहे.
हो. अरे तुम्ही तिकडे बसा.
माणसाची बुद्धिमत्ता कधीच अ, अ, कधीच माणसाच्या शिक्षणावरती अवलंबून नसते. आता हे उदाहरण देतो. हे श्रीमंत दामोदर पंत कमी शिकलेले, हे केशवराव पंत कमी शिकलेले, हे माधवराव पंत कमी शिकलेले, हे मनोहरराव पंत कमी शिकलेले, हे केशवराव पंत कमी शिकलेले, हे गणपतराव पंत शिकलेच नाही. मी इथे कमाल आहे.
जा तिकडे.
अण्णा, तुम्ही दामूचं कौतुक करा तेवढंच कमी वाटतंय.
हो, विचारा विचारा, प्रश्न विचारा. असं काय करताय?
अहो, दामू सोबत बोलता बोलता विषयाचा अँगलच चेंज झाला.
ते तर आमचं तसंच आहे.
एक
अहो, तो रोज वर्तमानपत्र वाचतो म्हणून त्याला एवढी बुद्धी आहे.
अच्छा.
सकाळी न्यूजपेपर हातात घेतला की बसला. अहो तसं नाही, पेपर वाचायला बसला.
अच्छा.
विचारा विचारा, वर्तमान
त्या पत्रातील
पत्रातील कोणतीही बातमी विचारा, मी पटकन सांगतो. विचारा, नवा काळ कुठे लिहिलाय?
विचार विचारा.
कुठे कुठे?
पहिला पानावरती वरती.
अहो, सातवी नापास असं कोण म्हणणारच नाही याला.
हो, झालं तुमचं विचारून?
हो हो.
अहो तुम्हाला एक विचारू का?
हो हो.
राग नाही येणार ना?
नाही नाही.
अहो तुम्हाला आमची मुलगी कशी वाटली?
खरं सांगू?
सांगा, या दोघांच्या आयुष्याचा प्रश्न आहे.
खरं सांगू?
अहो तुमच्याही आयुष्याचा प्रश्न आहे.
आम्हाला भरपूर आवडते.
गोड गोडरी लाजला जरी होणार.
याला काय झालं?
अहो असं काही मीन्स आनंदाची बातमी असेल ना तो तर तसाच करतो.
अच्छा.
आम आज झालं तुमचं?
हो.
झालं? आता निघा निघा निघा.
अहो अण्णा, अहो अण्णा, अहो अण्णा, अण्णा, अहो.
अहो सॉरी शिंगारपुरे.
Very it's okay. अहो, मी माझी बॅग विसरलो.
अहो निघा निघा.
हो तसं हो तसं आम्हाला तुमचं कुटुंब फार आवडलं, संपूर्ण कुटुंब.
हा? अहो फॅमिली का?
हो.
अहो मला मी मध्ये मराठी बोल मी बोलत नाही जास्त, इंग्रजीच बोलतो म्हणून मला एवढं येत नाही.
अच्छा.
आले आले श्रीमंत आले.
कोण कोण?
दामू, वडिलांना असं नावाने हाक नाही मारायचं.
कोण कोण?
अण्णा, तुम्हाला नावाने का हाक मारतो?
ओळखतो ओळखतो, सगळ्यांना ओळखतो मी. हा कोण माणूस?
हा शृंगार पुरे.
दामू, असं वडिलांना नावाने हाक नाही मारायचं.
अरे अरे.
ज्येष्ठ माणसाची चेष्टा करतो, लाज वाटत नाही.